स्कंदन पुराणानुसार आपले जसे कर्म तसाच आपला जन्म. श्रीकृष्णाने सांगितलेली कथा, सत्यकथा ऐकल्यानंतर सर्व संकटे, दुःख, काळजी तात्काळ दूर होते. मनातील सर्व शंका दूर होतात. काळजीपूर्वक शेवटपर्यंत ऐका. श्री बाळूमामा प्रसन्न, श्री हलसिद्धनाथ प्रसन्न, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त प्रसन्न. स्कंदन पुराणानुसार, गरुड पुराणानुसार कर्माचं फळ, त्याचं जन्म हे विधिलिखित असतं. एका कथेद्वारे जाणून घेऊ की गरुड पुराण आणि स्कंद पुराणानुसार मनुष्य आपल्या कर्माचे फळ कसे भोगतो. ही कथा भगवान श्री कृष्णाने स्वतः नारदांना सांगितली होती. भक्त हो, एकेकाळी द्वारका नगरीत भगवान श्रीकृष्ण त्यांच्या दिव्य आसनावर बसले होते. तेव्हा देवर्षी नारद नारायण नारायण म्हणत त्यांच्या जवळ आले. त्यांनी भगवान श्रीकृष्णांना नमस्कार केला आणि म्हणाले, हे प्रभू, आपण त्रिकालादी आहात, जाणते आहात. मनुष्य जन्म घेतो, आपण पुनर्जन्माची कर्मानुसार फळे भोगतो. पाप, पुण्य, मृत्यू सर्व काही विधिलिखित असतं. आत्म्याच्या पुढे काय होतं, तिथे कधी मुक्ती होते, जन्मोजन्मी दुःख भोगावं लागतं का? भक्तो, भगवान श्रीकृष्ण नारदांचे बोलणं ऐकून हसले आणि म्हणाले, हे नारदा, हा फार मोठा आणि गहन प्रश्न महत्वाचा आहे. मानवाचा जीवन कर्म त्याच्या फळावर आधारित असतं. मी तुला अशी गोष्ट कथा सांगतो ज्याचं प्रश्न आणि त्याचं उत्तरही तुला मिळेल. ही कथा लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐक. श्रीकृष्ण म्हणाले की नारद, ही कथा गरुड पुराणाची आहे. जो कोणी ही कथा अर्धवट ऐकू त्याला मोठं संकट येईल, कारण अर्धवट ज्ञान विषासारखं असतं. कलियुगात जो मनुष्य ही कथा संपूर्ण ऐकल, शेवटपर्यंत ऐकल, त्यास जगातील सर्व पाप, क्रोध, मोहापासून मुक्ती मिळेल. यानंतर भगवान श्रीकृष्ण नारदांना ती कथा सांगतात. श्रीकृष्ण म्हणाले, हे नारदा, प्राचीन काळी एका गावात एक व्यक्ती राहत होता ज्याचे नाव मनोहर होते. तो खूप श्रीमंत होता, परंतु तितकाच निर्दयी, स्वार्थी, घमेंडी, अधार्मिक होता. त्याचे जीवन फक्त दुसऱ्यांना कमी लेखण्यात, विनवण्यात, इतरांना नीचपणा दाखवण्यात गेले. मनोहराचे आई वडील वृद्ध झाले होते. त्यांनी आपलं संपूर्ण जीवन कष्टमय करून त्यांना सुखसोयी दिल्या होत्या. परंतु मनोहराने आपल्या आई वडिलांना त्यांच्या जीवनातून बेदखल केले होतं. त्यांनी त्यांच्या आई वडिलांना घरातून एका कोपऱ्यात प्राण्यांसारखे ठेवले होतं. तो त्यांच्या व्यवस्थित जेवणही देत नव्हता, त्यांची काळजी घेत नव्हता. एके दिवशी त्यांच्या आईने रडत म्हणाले, बेटा, आम्ही तुला वाढवण्यासाठी आमचे जीव की प्राण केले, सुख समृद्धी वाहून नेली आणि आज आम्हाला हे स्थान दाखवलं आहेस. मनोहरने कठोर स्वरात उत्तर दिले, तुम्ही दोघं आता माझ्या कुठल्याही कामाचे नाहीत आणि मी तुम्हालाही आता काही देऊ शकत नाही, सहनही करू शकत नाही. मनोहरांचा स्वभाव केवळ आपल्या आई वडिलांपुरताच नव्हता, तरी इतरांसाठीही असा खराब, निर्दयी होता. गरिबांचे शोषण करत होता, निर्दोष प्राण्यांना मारत होता, खोटारडेपणा, फसवणूक, कपटीपणा होता. आपले साम्राज्य वाढवत होता. त्याला खात्री होतं की संपत्ती आणि शक्तीमुळे कोणतेही संकट, वाईट गोष्टी आपल्यावर येणार नाहीत. वेळ निघून गेला आणि एके दिवशी मनोहराचा मृत्यू झाला. त्याची आत्मा यमलोकात पोचली, जिथे धर्मराज त्याच्या कर्माची लेखाजोखा करत होता. धर्मराजनी कठोर स्वरात सांगितले, मनोहर, तुमच्या जीवनात एकही असं कर्म नाही ज्याचं पुण्य तुम्हाला देता येईल. स्वार्थासाठी पाप केलं, नरकाच्या भयंकर यातना सहन कराव्या लागतील. यानंतर तुला अशा योगामध्ये जन्म घ्यावा लागेल जेथे केवळ दुःख आणि दुःख असेल. मनोहरला यमदूतांनी नरकाच्या वेगवेगळ्या भागामध्ये नेले. अग्निकुंडात त्याला निर्दोष प्राण्यांच्या हत्येच्या पापासाठी जाळलं गेलं. त्यानंतर त्याला शिला यातना दिल्या, जेथे आई वडिलांना अपमान केल्याबद्दल लोखंडी शिलेने त्याला खेचलं गेलं. अंधाराची शिक्षा दिली, जिथे त्याला गरिबाचे शोषण केल्यामुळे गडद अंधारात टाकलं गेलं. त्याला भीती आणि यातना सहन कराव्या लागल्या. यानंतर त्याला भूक आणि मूक प्राण्यांची शिक्षा म्हणून विष पिण्यासाठी दिले. पूर्वजन्माचे चक्र, जिथे नरकाच्या यातना सहन केल्यानंतर धर्मराजांची घोषणा केली, आता तुला तुमच्या कर्मानुसार पशुयोगात जन्म घ्यावा लागेल. मनोहरांचा जन्म गिधाडाच्या रूपात झाला. त्याला सडलेल्या कुजलेली मांस खाऊ लागली आणि नेहमी असुरक्षित आणि तृषेने भरलेला असावेत. पण त्याचा कष्ट इतकं संपत नव्हतं. त्यांनी पुढे अनेक जन्म कीटक, साप आणि इतर निभ्र योगामध्ये घेतले. अनेक योगांमध्ये भटकंती केल्यानंतर मनोहराच्या आत्म्याचे प्रायश्चित करण्याचा निर्णय घेतला. पुढील जन्मात त्याचा जन्म एक गरीब शेतकरी घरात झाला. त्याने आपले जीवन धर्म आणि परोपकाराच्या मार्गात समर्पित केले. तो आपल्या आई वडिलांची सेवा करत होता, इतरांना मदत करत होता, भगवंतांचे ध्यान करत होता. त्यानंतर एके दिवशी भगवान श्रीकृष्ण त्याच्या स्वप्नात येऊन म्हणाले, तू आता खऱ्या मनाने प्रायश्चित केलं आहेस. तुझ्या पूर्वजन्माची तू पाप धुवून टाकले आहेस. आता तुला मानव जन्मात मुक्तीची संधी एक मिळेल. सेवा, सत्य आणि धर्म याचे पालन करत राहा. भक्तांनो, मला कथा संपून श्रीकृष्णाने नारदाला सांगितले, हे नारद, हे जग कर्माचा आरसा आहे. जग जसं संपेल तसंच कर्माचं भोग भोगावे लागेल. लक्षात ठेव, आई वडिलांची सेवा, इतरांची मदत, ईश्वराचे ध्यान मोठं धर्म. मनुष्याने आई वडिलांना अपमानित करू नये, इतरांना त्रास देऊन ने, नाहीतर नरकाची भयंकर यातना भोगावीच लागते. जन्मोजन्मी दुःख भोगावेच लागते. कर्म सुधारावे लागते, नाहीतर चक्रानुसार ते फिरले जाते. जो एक संधी देतो. धर्म, सत्य आणि सेवा ही मनुष्याचे जीवन आहे. मनुष्याच्या समाधानासाठीच मृत्यू हे त्रिकाल सत्य आहे, पण त्यासाठी कर्माची योग हे असणे आवश्यकच आहे. मित्रांनो, आपल्या शिकवतो की जीवन क्षणभंगुर आहे. कर्मानुसार चक्र फिरले जातात. पापाचे दंड हे भोगावेच लागते. आई वडिलांच्या चरणामध्ये स्वर्ग आहे. सन्मान आणि सेवा हेच धर्म आहे. सत्याला समजले तोच जीवनात सुखी झाला. मृत्यूनंतरही आपल्याला शांती आणि मोक्ष हवाच आहे. जो मनुष्य आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित करतो, स्वार्थ, पाप आणि अहंकाराला त्याग करतो, धर्म, सत्य आणि सेवाला स्वीकार करतो, कारण हे जीवनाचे सत्य आहे. भक्त हो, गरुड पुराणानुसार आपल्याला शिकवते की मनुष्याचं जीवन आपल्या मृत्यू आणि जन्म या कर्मानुसार ठरवलं जातं. गरुड पुराण आपल्या केवळ मृत्यूनंतर मार्गामध्ये शिकवलं नाही, तर हेही शिकवलं जातं की सत्याचं जीवन हे केवळ जगण्याचं जीवन नसून पुढील जन्म आपल्याला मोक्ष मिळण्याचं आहे. भक्तांनो, श्रीकृष्ण म्हणतात की प्रत्येक जन्मात जन्म आपल्या पूर्वजन्माची कर्मानुसार ठरवतो. गरुड पुराणात हेही सांगितले आहे की प्रत्येक जीवन प्राण्याचा पूर्वजन्म असतो, म्हणजेच प्रत्येक जीवन मरणानंतरही पुन्हा जन्म घेतोच. हिंदू धर्मशास्त्रानुसार प्रत्येक मनुष्याला पूर्वजन्म पुनर्जन्म हा असतोच. मागील जन्माच्या कर्माच्या आधारावरच निश्चित केलं जातं. परंतु प्रत्येक मनुष्याच्या मनात ही उत्सुकता कायम असते की आपला पुढला जन्म कोणत्या योनीत होईल, मनुष्याच्या रूपात, कीटक नाशकांच्या नकात, कुत्रा मांजरांच्या रूपात. भक्तांनो, संभ्रम नेहमी मनात असतो की आपण असे कर्म करू ज्यामुळे आपला पुढला जन्म पुढील मनुष्याच्या रूपात होईल. काही लोक विचार करतात की पुढल्या जन्मात महिला, पुरुष किंवा किन्नर म्हणून जन्म घेतील. भक्त हो, गरुड पुराणानुसार सर्व प्रश्नांना उल्लेख आढळतो. आज आपण सर्व प्रश्नांची उत्तर या व्हिडिओमध्ये देणार आहोत. कृपया करून हा व्हिडिओ अजूनही शेवटपर्यंत पहा. गरुड पुराण सांगते की जीवन हे एक पेरलेल्या शेतासारखं आहे. तुम्ही शेतात जसे बी पेरता तसंच फळ येतं. त्याचप्रमाणे मनुष्य जसं कर्म करतो त्यानुसार त्याचं फळ मिळतं. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या जीवनात सत्य, प्रेम आणि सेवेची बीज रोवली तरच पुढील जन्म उच्च योनीत होतो. असा जन्म ज्या सुख, समृद्धी आणि आध्यात्मिक शक्तीने प्राप्त होतो. परंतु जर एखाद्या व्यक्तीने आपल्या जीवनात मत्सर, हिंसा, योनी खराब वागणूक, क्रूरता यासारखे पेरले तर त्याच्या कर्माची फळे भोगावीच लागते. हेच धर्म मनुष्याच्या पुढल्या जन्मात अंधारमय बनते. जो कीटक, मकोडे, कुत्रा, मांजर यासारखे निभ्र योनीत जन्माला घेतात. इतकेच नव्हे तर काही कर्म आपल्या नरकात नेतो, जेथे आत्म्याला विविध प्रकारच्या यातना सुद्धा भोगाव्या लागतात. गरुड पुराण सांगते की मृत्यूसमयी मनुष्याची अंतिम विचार भावना त्याच्या पुढील जन्माच्या निर्धारित करतात. जर मृत्यूसमयी मन शांत असेल आणि ईश्वर प्राप्ती समर्पित असेल तर आत्मा उच्च श्रेणीत लोकांमध्ये जातो. परंतु मृत्यूसमय मन अस्थिर असेल, सांसारिक इच्छानुसार गुंतले असेल तर आत्म्याच्या स्वरूपात ते भरकटले जाते. गरुड पुराणानुसार आपल्या हेही शिकवले जाते की आत्म्याला पुनर्जन्म आत्म्याला शुद्ध करण्याचा उद्देश असतो. आत्मा हा आपला ठरलेलाच असतो, जो पूर्वजन्मानुसार काही गोष्टीसाठी आणि वेळेनुसार तो आत्मा स्वरूपात भटकू सुद्धा शकतो. भक्तांनो, हिंदू धर्मशास्त्रानुसार असेही उल्लेख आहेत की मनुष्याचा जन्म घेतो त्याचा मृत्यू निश्चित असतो. जर मनुष्याने आपल्या जीवनात चांगले कर्म केले असतील तर तो उच्च योनीत जन्माला घेतोच. जर त्याने पाप केले असेल तर निभ्र योनीत किंवा दुःख जीवनात सामोरे जावे लागते. हे सर्व कर्माच्या आधारावर खात्रीशीर आहे आणि हे विधी लिखित आहे. भक्त हो, मनुष्य जो काही चांगले किंवा वाईट कर्म करतो त्यास दृश्य अदृश्य स्वरूपात ऊर्जे रूपात आपल्याला ते प्राप्त होते. मृत्यूनंतर आत्मा आपल्या कर्माच्या आधारावरच पुढील रस्त्यामध्ये मार्गक्रम करतो. गरुड पुराणानुसार, हिंदू पुराणानुसार ग्रंथ मृत्यू, मृत्यू जन्म आणि कर्माच्या विस्तृत वर्णन हे ग्रंथ विशेषतः मृत्यूच्या आत्म्याचा प्रवास, पाप पुण्य तसेच पुनर्जन्म, विशेषतः मनुष्य त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्मानुसारच योन्यांमध्ये जन्म घेतो. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा यमलोकात जातो, जिथे त्याच्या कर्माची लेखाजोखा केला जातो. कर्माच्या आधारावर आत्म्याचा स्वर्ग, नरक, पुनर्जन्माचा मार्ग दाखवला जातो. आत्म्याचे जास्त पाप केले असतील तर त्याला नरकात यातना सहन कराव्या लागतात आणि नंतर निभ्र योन्यांमध्ये जन्म घ्यावा लागतो. जर आत्म्याने पुण्य केले असेल तर तो स्वर्गात सुख भोगतो आणि पुन्हा मानव जन्मात योनीत जन्माला येतो. भक्तो, आता आपण गरुड पुराणानुसार 5 पापांबद्दल जाणून घेणार आहोत, जे मनुष्याने कधीही करू नयेत. जर कोणी हे पाप केले तर पुढील जन्म निभ्र योनीत जन्माला घ्यावा लागतो. कीटक, मकोडे, मांजर या स्वरूपात जन्माला घ्यावा लागतो. आई वडिलांचा अपमान, अनादर. जो व्यक्ती आपल्या आई वडिलांचा अपमान करतो, त्याची सेवा करत नाही किंवा त्याला कष्ट देतो, त्यांना पुढील जन्मी निभ्र योनीत जन्मा घ्यावा लागतो. जसे साप, विंचू, इतर भयानक प्राणी. गरुड पुराणानुसार असेही सांगितले आहे की आई वडिलांच्या चरणामध्ये स्वर्ग आहे, त्यांची सेवा हेच सर्वात मोठे पुण्य आहे.
दुसरा, अहंकार आणि अभिमान. जर कोणी अहंकार, इतरांना कमी लेखणे, त्यांना अपमानित करणे, स्वतःला मोठे लेखणे, पुढील जन्म अशा योनी घेतो की जेथे अपमानित जीवन जगावे लागते, जसे की कुत्रे किंवा गाढव. गरुड पुराणात असेही सांगितले आहे की अहंकार मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू आहे आणि असा मोठा शत्रू जो मोक्ष प्राप्त करू देत नाही. तिसरे, खोटे बोलणे आणि फसवणूक करणे. जो कोणी व्यक्ती खोटे बोलतो, इतरांना फसवतो, अशा जीवनात मोठी संकटे येतात. त्यांना जन्मोजन्मी संकटे, अपमान सहन करावा लागतो. मृत्यूनंतर तर कष्ट आणि यातना सहन करावं लागतात. पुढील जन्म त्यांना अशा वाईट योनीत जन्म घ्यावा लागतो ज्याची कल्पनासुद्धा करत नाही. नंतर 4 नंबरची गोष्ट आहे चोरी, फसवणूक. जो कोणी चोरी करतो, फसवणूक करतो, दुसऱ्याचे धन लुबाडतो, फसवतो, त्यांना पुढील जन्मात निर्भरता आणि अपमानित जीवन जगावं लागते. उंदीर कोल्हाच्या योनीत तो जन्म घेतो. भक्तांनो, महाभारतानुसार प्राचीन प्रामाणिकपणा आणि त्याच्या सत्याचे पालन मनुष्याच्या उंचीवर नेऊन ठेवतं. नंबर 5, स्वार्थ किंवा लोभ. भक्तांनो, जो कोणी व्यक्ती लोभ, स्वार्थ करतो त्याला मनुष्याचा पुढला जन्म वाईट स्वरूपात घ्यावा लागतो. इच्छेच्या पूर्तीसाठी खूप कष्ट करावे लागतात. पुढील जन्मात व्यक्ती अशा योनीत जन्माला घेतो जेथे तो नेहमी भुकावलेला, तहानलेला असतो, असमाधानी असतो. जसे की डुकराचा जन्म कावल्याच्या योनीत घेतो, कावलाचा जन्म डुकराच्या योनीत, पण मनुष्याच्या योनीत जन्मच घेत नाही. हे विधिलिखित सत्य आहे. मनुष्याचे कर्म त्याच्या पुढल्या जन्माचे निर्धारित असते. गरुड पुराणानुसार, स्कंद पुराणानुसार आणि गीता यासारख्या ग्रंथ आणि असे सांगितले आहे की कर्म मनुष्याच्या मोक्षाच्या दिशेने वाटचाल करते. वाईट कर्म त्याच्या निर्भय योनीत जन्म घेण्याचा भाग पडते. म्हणूनच आपले नेहमी धर्म, सत्य आणि परलोकाची परंपराची पालन करणे आवश्यक आहे. जीवन सत्कर्म एक जगणे आवश्यक आहे. गरुड पुराण आपल्याला असे शिकवते की मृत्यूनंतरही जीवन आपल्याला आपल्या कर्माचे फळ मिळते. हेच ग्रंथ आपल्या समजण्यास प्रेरित करते की आपल्या जीवनात धर्म, सत्य आणि परोपकार याचे पालन करणे हे सर्वात मोठे कर्तव्य आहे. आत्म्याच्या मुक्तीसाठी पुढील जन्मात उच्च योनीत जन्म घेणे हे मनुष्याच्या कर्माच्या विचारावर अवलंबून आहे. त्यामुळे गरुड पुराणानुसार या गोष्टी आपणास सांगितलेल्या आहे. मित्रांनो, भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ अतिशय चांगला वाटला असेलच. चांगला वाटला असेल तर आवर्जून लाईक करा आणि अजून सबस्क्राईब केले नसेल तर Mi Kolhapurkar Avadhut Pol या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. श्री बाळूमामा प्रसन्न, श्री स्वामी समर्थ प्रसन्न, जय श्रीराम, श्री हलसिद्धनाथ प्रसन्न, श्री गुरुदेव दत्त प्रसन्न, श्री कुलदेव दत्त प्रसन्न, श्री अंबाबाई प्रसन्न, श्री बाळूमामा प्रसन्न, श्री कुलदेव प्रसन्न, श्री गुरुदेवी प्रसन्न, ब्रह्मा विष्णू महेश प्रसन्न, श्री कृष्णदेव प्रसन्न.
Halsiddhnath Shri Swami Samarth Prasanna, Shri Halsiddhnath Shri Swami Samarth Prasanna, Shri Balumama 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 Prasanna.